नमस्कार, मी प्रियंका सुभाष गाडगे, राष्ट्रवादी अजितदादा गट ह्याकडून मला OBC महिला प्रवर्गातून उमेदवारी मिळालेली आहे प्रभाग क्रमांक 7 ब मधून. आणि मी ह्याच्यासाठी चिखलीकर साहेबांचे आणि अजितदादा पवार आणि इथल्या आमच्या स्थानिक नेत्यांचे आभार मानते.
जनतेचा कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
माझ्यासोबत अ मधून श्रीकांतदादा गायकवाड, ब मधून मी स्वतः प्रियंका सुभाष गाडगे, क मधून बिलकिस जमानी आणि ड मधून भाऊराव भदरगे. आमचं चौघांचं पॅनल आहे. राष्ट्रवादी या पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि घड्याळ आमचं चिन्ह आहे. आणि प्रभाग क्रमांक 7मधून आम्ही इथे झालेल्या आमच्या स्थानिक लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे आमच्या स्थानिक नेत्यांचं जे झालेलं दुर्लक्ष आहे त्या दुर्लक्षासाठी कुणीतरी पाऊल घ्यावं म्हणून आम्ही सर्वांनी इथे उमेदवारी दाखल केलेली आहे. मुळात आमच्या प्रभागातील समस्या ज्या आहेत, ड्रेनेज, पाणी, लाईट, पथदिवे ह्याच्याकडे झालेलं दुर्लक्ष, कचऱ्याचं निवारण ते योग्य पद्धतीने व्यवस्थापन नाही आहे आणि त्याच्यासाठी सतत आम्हाला कुणाचा तरी पाठपुरावा करावा लागतो आणि त्या पाठपुराव्याकडे सुद्धा लोकांचं दुर्लक्ष आहे. ज्यांना कुणाला आम्ही या गेल्या वेळेस संधी दिली होती, निवडून आणलं होतं, त्यांनी <clears throat> दुर्लक्ष केलेलं आहे. त्या दुर्लक्ष झालेल्या गोष्टी आम्ही आता स्वतःच स्वतःच जर नागरिकांनी संधी दिली, आम्ही स्वतः जाऊन महानगरपालिकेमध्ये सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे तिथे आम्ही प्रश्न मांडू शकतो. तिथे आम्हाला कोणाची गरज नाही आहे आमच्या स्थानिक लोकांच्या समस्या मांडण्यासाठी. त्यासाठी आम्ही आता हे पाऊल उचललेलं आहे.
कसा प्रतिसाद आहे मतदारांचा आपल्याला?
मतदारांचा आम्हाला उत्तम प्रतिसाद आहे. त्यांच्याच पाठिंब्यावर आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. त्यांचा पाठिंबा म्हणजे आमच्यासाठी शक्ती झालेली आहे. जसं यश प्राप्तीसाठी आम्ही त्याच वाटचालीकडे लागलेलो आहोत.
प्रभाग नाव, हां बोला जोरात.
जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ. मी भाऊराव भदरगे, प्रभाग क्रमांक 7, नांदेड वगाळा महानगरपालिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आम्हाला तिकीट दिलं, त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो या ठिकाणी. आणि आमचे जे साथीदार आहेत 4 उमेदवार, ते सगळ्याला आम्ही सोबत घेऊन प्रचार मोहीम आम्ही सगळ्या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक 7मध्ये फिरत आहोत. फिरत असताना जनतेचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि जनता आम्हाला यशाच्या मार्गावर नेऊन ठेवील अशी आमची आशा आहे. आणि जनतेने आम्हाला जर मतदान देऊन निवडून दिलं तर जनतेच्या जे आम्हाला मतदान दिलं आहे त्यांना आम्ही तडा जाऊ देणार नाही त्यांच्या विश्वासाला. आणि जे काही नागरिक समस्या असतील आणि जे काही नांदेड शहराच्या विकासाच्या बाबतीत जे काही प्रश्न असतील तर आम्ही महानगरपालिकेत हिमतीनं आम्ही चारजण मिळून तिथे तगादा लावून प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बराच बालेकिल्ला दिसायला लागला, जनतेचा प्रतिसाद आहे आणि जनता नक्कीच आम्हाला भरघोस मतांनी निवडून देईल अशी मला आशा आहे.
प्रभागामध्ये कोणत्या समस्या आहेत सध्या?
प्रभागामध्ये नाली, पाणी, रोड, स्वच्छता अशा अनेक समस्या आहेत की जे ड्रेनेजचे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नासाठी आम्ही अहोरात्र झटणार आहोत. आणि मग कुठं साफसफाईची जागा असेल किंवा नाल्याची जागा असेल किंवा कचरा पडला असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या नागरिक समस्या जे समाजाच्या हिताच्या असतील, सर्व समाजाच्या त्या हितासाठी आम्ही झटणार आहोत.
प्रतिपक्षाचं तुम्हाला कसं आव्हान कसं आहे?
प्रतिपक्षात आम्हाला आव्हान काहीच नाही, ते नगण्य आहेत आणि ते BJP धार्जिन ते प्रतिस्पर्धी दिसायला लागले आम्हाला आणि त्यांची ते बी टीम असल्यासारखं वाटायला लागलं आणि एकदा कदाचित निवडून आले ते BJP जाणार हे 100% खरं आहे.
हां,
त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे.
मोहम्मद नज़ीर अहमद बाबा, ये मेरे दादाजी थे, नांदेड़ के प्रथम उपमहापौर और नयाबादी के 40 साल नगर सेवक। इन्होंने 40 साल नगर सेवक बोल के वहाँ पे सेवा की। मेरे आजी भी नगर सेविका थे। आज पक्ष ने हमारे को संधि दी है कि मेरे वाइफ है बिल्किस ज़मानी, इनको पार्टी की तरफ से खिदमत करने का मौका दिया गया और लोगों की खिदमत के लिए हम रात दिन मेहनत करते हैं और उनकी समझो उनके जो भी मसले मसाइल हल करने के लिए उनके बीच में रह के काम करते हैं। और हमारे पास जो भी मसले हैं, जैसा ड्रेनेज है, नल है, पानी है, कचरे की समस्या है, ये सबको हम समझो लोगों के बीच में रह के वो काम करके इंशाअल्लाह जो भी आगे के मसले मसाइल है वो हम चुन के आने के बाद बिल्कुल करेंगे।
एक मिनिट हा, असं जवळजवळ या थोडं. उमेदवार आहे तेवढे. हा, बाजूला. हा, फोटो घेतो मी. हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अजीत दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजीत दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रताप पाटील चिखलीकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पॅनलमध्ये या बिलकुल जमानी महिला ओपन मध्ये श्रीकांत काका, गायकवाड काका, हा अ ब क ड असं म्हणून चार जणांचं हे आहे.
खाली खाली.
चौघांनाही घड्याळ बटन दाबून विजयी करा.